तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातचीतच्या कार्यक्रमात. तर सध्या चालू असलेला ट्रेंड जसं की Shinchan versus Nobita, sorry Shinchan versus Doraemon. जसं की शिनचॅनचे भरपूर फॅन्स आहेत, तुम्हाला पण माहिती आहे. बट एक काळ असा होता की डोरेमॉनने काळ गाजवला होता.
बात तो सही है.
तर आता आपल्याकडे दोन टीमा आल्यात, एक शिनचॅनची टीम आणि एका बाजूला आहे डोरेमॉनची टीम. तर त्या दोघांमधली कॉन्ट्रोवर्सी थोडक्यात वाद, ठीक आहे, तो आता आपण बघणार आहोत. तर पहिल्या टीमला आपण बोलूया, डोरेमॉनची टीम आहे जी त्यांच्याकडून दोघं जण इथं आपल्याला काही मेंबर आलेत, तर त्यांच्याकडून आपण त्यांचे मनोगत घेऊया. या डोरेमॉन. आता मी लहान पोरांची टीम म्हणजे शिनचॅनची टीम त्यांना पण बोलवतो, तर या.
मसाव कुत्रा चावून चावला असा कुत्रा चावला ना रडत जाशील घरात मसाव.
तर दोन्ही टीम आपल्या इथे आलेले आहेत. तर बघूया कोणाचा फॅन बेस किती मोठा आहे, कोणाचा फॅन बेस जास्त आहे, डोरेमॉनचा किंवा शिनचॅनचा. जो डोरेमॉनचा जो फॅन बेस होता तेव्हाच्या काळी भरपूर चांगला होता लॉकडाऊनच्या अगोदर. लॉकडाऊनपासून सगळे शिनचॅनच व्हायला लागलेत, कारण ऐकण्यात आलं आहे की सूत्रांच्या नुसार शिनचॅन हा खूप आवळी पोरगा आहे, आवळी पोरगा आहे म्हणजे आगाऊ पोरगा आहे, अभ्यास विभ्यास काही करत नाही, आयुष्याचं काय ऐकत नाही, काय नाही करत. तर आता त्यांचीच टीम डोरेमॉनवर उडते का डोरेमॉनची टीम त्यांच्यावर उडते ते आता बघूया आपण.
अरे ही काय बराबरी करणार आपली? नोबिता काय भूक बीक लागली की सगळे डोरेमॉन, डोरेमॉन, ये देवी स्वतःचा करताय हे नोबिता हो ऐश करू और हे कर.
अरे डोरेमॉन डोरेमॉन काय करताय? तुला भूक लागली की आयसीकडे जाऊन तू कॉफी बिनच खातोस ना? मग तू घरच्यांच्यावर काय सगळ्या जगावर डोक्याचा ताप झालायस तू. कुत्र्या त्या कुत्र्याला तर सोडतच नाहीस तू. त्या काय झालं की त्या कुत्र्याकडेच जातोस. आता बोला, आता कशी बरोबर करणार आमची, बोला.
ए बाबा, ते कॉफी बी नसतं, चॉको बी नसतं. आमच्या शिनचॅनला लय आवडतं ते, डोरेमॉन सारखं नसतं ते. हा पाकिट उघडलं घे.
डोरेमॉनच्या पाकिटाशिवाय तुम्हाला काही दिसतच नाही.
डोरेमॉनचं पाकिट डोरेमॉनचा, डोरेमॉन आमचा. आणि तुम्ही काय सगळ्या पाकिटाच्या मागं लागता? तुमच्याकडे कोण आहे? जातोच त्या रडत त्या काजामाकडं बोंबलत, ये हुआ वो हुआ.
कशी उडतात आपल्याकडे. हा, आणि शिनचॅन कधी रड रड काजामाकडे जात नाही.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
बोलतोस काय, शिनचॅनलाच बोलवतात आता.
आला आला आमचा शिनचॅन आला.
मेरा नाम ही शिनचैन है, मैं शरारत से भरा, बड़ी मुश्किल में पड़ी मेरी family.
Shinchan made in India, Shinchan आहे मेड इन इंडिया. ऐका दम आहे काय बोलायचं? हा भेंडी डोरेमॉनला आणा उचलून येतोय काय बघ. अहो असं झालं ते, असं झालं ते फॉक्सिया जिभलं पाठवा त्याला. काय ते सिक्सपॅक काढून गेले तर बघ भेंडे.
असा नुसता फुगलाय.
याचा काय असा पोट दाखव दाखव पोट केवढा आहे. असं तर प्रेग्नेंट आहे, 4 चौथा महिना झाला त्याचा. काय करतील हे काय नाही. आले मोठे माझ्या सॉरी सॉरी डोक्याच्या फालतूच्या माणसाचा माझा तोंडात येतोय. पण माझा शिनचॅन is best.
आयला ह्याने सिंचन आणली हो, आता काय करायचा? आणून आणून पण जो भाड्याने सिंचन आणली नाही. थोबाड बघितला का, बोकडासारखा दिसतो. डोरेमॉन पण माझा मित्र आहे सोड, तो आता खरं जपानला आहे, तो काय येणार नाही आता, तरी पण आपण घेऊया ना चल.
त्या शिनचॅन का आपला कुठं डोरेमॉन आणताय? शिनचॅन तर आपला भाव आहे. ए ए बुवा. ए ए
पप्पा मी घर आलो.
अरे मग माझा फोन आहे, काय तुम्ही लहान पोरांना कशाला आणता हो? हा असाच असतो ना तुमचा शिनचॅन. म्हणजे मला काय तुमच्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये नाही पडायचंय, तसं मी पण शिनचॅन बघतो, डोरेमॉन पण बघतो, आम्ही दोघांपासून पण आहोत. तर जरा आवरा ना शिनचॅनला, हा असा आगाव असतो.
शिरोला आणला नाही खाली तर सोडतो तुझं.
माझे पैसे, माझे पैसे,
कसली कायची
माझे पैसे.
काम झाले होतं, सगळे पैसे भेटतील, फक्त 5 मिनिटं कड काढ. म्हटलं
अरे हे काय करू शकणार नाही रे, जेव्हा जेव्हा हंगामा पुढे जाईल ना तेव्हा डिझनी यांची बरोबर मारणार. काय वाटतं?
कळूनच मारणार. हा हे? अरे कैची द्या रे कोणीतरी, यांना कैची. आया काय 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 बोलतोय? घरी जायचंय.
हा तर बोलताच येत नाही.
याला कुठं आणली बाय? याची काही भाषा समजत नाही.
ए बुवा लय लय बोलतोय रे, याला शांत कर. ए ठेवते त्यांची प्रॉपर्टी ती.
मला काय, माझ्या फक्त पैशाची समज.
ए पैशाचा विषय नाही, शुभ पैशाचा विषय नाही करायचा. पैसे 1 रुपये देणार हा म्हणलं.
पैसा नहीं चलेगा.
ए तुमचा आवाज लय वाढतोय, शांत बसा, लय तुडवीन तुम्हाला. हा.
ए, लय बोलताव.
लय लय बोलताय, काहीतरी सांगा यांना.
सांगा सांगा यांना जरा.
झक मारलेली शो सुरू केल्यासारखा वाटतं आईच्या गावात रे. यांची कॉन्ट्रोवर्सीमध्ये झक काय म्हणून जो आलो, हे भगवान. ए ऑन कर. हा, तर दोघांचे वाद आपण आता इथे एंडपर्यंत आता नेतो. आता बघूया डायरेक्ट आपण शेवटचाच मार्ग घेऊया. I mean एक छोटासा एक क्लिप घेऊया, जेणेकरून आपण हा काय आहे ना जो कॉन्ट्रोवर्सी, हा जो वाद आहे ना तो मिटावा आणि कोणाचा फॅन बेस जास्त मोठा आहे तो आपण आता बघूया. आणि ओ तुमचा शिनचॅन, ओ थांबवा ना.
अबा ठेव, त्यांची प्रॉपर्टी आहे तर सांगतोय ना.
हा.
हो हा.
अरे बस कर भाई.
ए लय बोल सिंचन कसला रे सिंचन. ए लय बोलताय, लय बोल, तुमचा आवाज बंद करा. अरे तुम्ही कुत्रा आहे का? तुम्ही बघायचंय, तुम्हाला बघायचंय. हा येऊ येऊ.
ए, काय शिंचन
डोरेमॉन आहे, डोरेमॉन आहे.
डोरेमॉन जिंकला.
सिंचन सिंचन ए भाई, सिंचन मला भाडा मारला तो तुम्हाला सांगतोय.
ए आमचा डोरेमॉन
ए
तो गेला बघ तुमचा शिंचन, तो गेला बघ.
ए वाचव, ये लवकर. हा मारे साल्याला.
ए,
आवाज आईच्या गावात. Shinchan is the best, Shinchan is the.
आमच्या गावात रे यांच्या झक मारलीनी हा गरीबाच्या काळात हा शो सुरू केला. आय मी तुझ्यासारखं का बोलतोय? अरे कॅमेरामॅन, हा पॅकअप पॅकअप. तर मी मंडळी हा शो इथे संपतोय. हा असा भाड्याचा हा असा शिनचॅन, काय चुकला असेल तर हा शो पुन्हा होणे नाही. तर.